लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत तिवसा येथील नेमाडे काकाजी आहे आणि त्यांना श्री समर्थ लहानुजी बाबांचे बरेचसे काही अनुभव आहे आणि त्यांचं प्रत्यक्ष दर्शन बाबांचं झालेलं आहे. दाजी जय गुरु, जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव शंकरराव गंभीरजी नेमाडे,
मूळचे राहणारे शिवणगावचे.
शिवणगाव. हा,
तर तुम्ही सर्वात आधी बाबाजीचं दर्शन अंदाजे कोणत्या वर्षी घेतलं?
तेवढी तारीख नाही मला माहीत काय, पण दर्शनाला जाऊ आम्ही दोघं तिघं, आम्ही सोबती होते बरोबरचे, त्यावेळेस दर्शनाला जाऊ बा, इथून खडक्यावरून पैदल जाऊ त्या काळात.
हो हो हो. हम्म,
हो, गाडीनं.
हम्म. आणि एखादा प्रसंग सांगा तुमच्या आयुष्यात बाबाजीनं बरोबर केलेला.
प्रसंग का आता दर्शनाला गेल्यावर काय, संत लहानुजी बाबा हे अफाट मूर्ती होती.
हां हां.
काय संत लहानुजी बाबा एक अफाट मूर्ती, वैराग्य मूर्ती म्हटलं चालन बाबा, एक विधेयी पुरुष.
हो
काय त्यामुळे सारे लोक तिथे दर्शनाला येत राहे हमेशा आणि लाईनीनं राय दर्शन घेऊन आपले हे चांगले असले तर त्याला चांगल्या जाचा ब बोले काय तर त्याच्या होतरे जरासे त्याच्या ओळखून घे तुमच्यावाला सर्वच, काय कोण कसा आला आपण आपल्यापासून दुरूनच.
हो. हां हां हां. हो हो हो. हेतू कसा आहे बा याचा?
हा, मग त्या लाईनी दर्शन ये कोणाले तर प्रसाद घे चांगला, त्याले म्हणे काही हे काय तुला कमी आहे बुवा काय नाही, अशी तशी बोले.
हा. हम्म.
मग त्यानंतर कोणी असे मोठे व्यापारी दर्शनाले त्यावेळेस त्यांना दर्शन घ्यायला गेले तर एकदम बाबाजी नाक उचलून धरे त्याचा आला, हा नाक उचलून धरलं दोन जोडपे ते चालला म्हणेल का भोसडच्या हरामखोर बदमाश असे असे बोले ते.
हो हो काय? <laughs> हो हां. बा. हो हो हो.
हे शब्द ऐकले बा आम्ही.
असं काय? हो.
काय मग दुसरा सोबती होता त्या दुसऱ्यालाही तसंच म्हटलं.
तुमच्या सोबत्याले?
हो, दुसऱ्याही सोबत्याच्या त्यांनी नाक धरून उचललं, चालले होते हरामखोर बदमाश.
हां हां. <laughs>
काय असे आम्ही लाईनीत असल्यामुळे हे अनुभव पाहिला महाराजांचा.
हो. असं असं.
बाकीच्या पोरी सोरी माणसं एका लाईनीतच आहे त्यावेळी.
हम्म, हम्म, हम्म.
कोणी बाई चांगली असली तर दुरूनच म्हणे, कोणी हे असली तर खराब खराब शादे त्या बाईला बी माणूस असो कोणी असो, हे त्याचं हमेशाचं बोलणं होतं लहानुजी बाबाचं.
हो काय? अच्छा. बाईचं ज जर आचरण वगैरे चांगलं नसलं तर शिवा दे का त्या बाईले?
हां
बाईचं आचरण जर चांगलं नसलं तर त्या बाईला शिवाई दे का मग?
हो हां.
अच्छा.
मला कमी ऐकायला आलं.
हो हो हो.
हां बरं.
बरं. तर तुम्हाला काही असं म्हणजे दर्शनाला गेले तुम्ही तर तुमच्या बाबतीत काही घडलं का असा एखादा प्रसंग?
हो. काय तसं काही घडलं काही नाही तसं.
बरं.
आम्ही नमस्कार करो, दर्शन घेऊ, परचा ठेव आमचा घे, पाया लागो त्यावेळी बा.
हो.
मग कोणाला आम्हाला तर नाही, मला काही म्हटलं म्हणे तुला काय कमी आहे रे म्हणे, असंही म्हटलं होतं.
असं म्हणे काय?
हे शब्द आहे मला. हो, असं म्हटलं होतं बाबाजीने, तुला काय कमी आहे रे म्हणे, एवढा शब्द दिला होता.
<laughs> हो हो, बरोबर आहे. हां. बरोबर आहे.
दुसरा सोबती होता, अरे तो जरा पिक्चर लावणारा होता, त्याले म्हणे चालला म्हणे इथं आकडा बांधतं काय म्हणे तू काय अशी बोले.
हां. <laughs> <laughs> हो हो.
हा
तुम्ही म्हणजे फळाची अपेक्षा न करता म्हणजे हेतू चांगला होता तुमचा दर्शनाचा, म्हणून ते बाबाजीने हेतू ओळखून तुमचं प्रारब्ध सांगितलं बाबाजीनं का तू तर चांगलंच आहे बा, तुला काय कमी आहे.
हां हां हा हो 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 काही एक सत्य गोष्ट आहे.
हां.
हां हो त्या त्या त्याचा आशीर्वाद आहे भाव मी भाव या वर्षात इथल्या वर्षात आता माझं आहे अठ्ठ्याऐंशी होऊन पाच महिने, एकोणनव्वदमध्ये लागला.
तर मग त्याच्यानंतर तुमचं आयुष्य जीवनमान सगळं चांगलंच गेलं काय? काय वय आहे तुमचं आता? असं काय. बरं, तुमच्याकडं जेव्हा दर्शनाला जाय तर किती एकर वावर गिवर कितीक होतं?
हा
वावर कितीक होतं?
त्या ती तरी हिंडी फिरे बाबाजी
नाही नाही, शेत वगैरे किती होतं तुमच्याकडं शिवणगावले?
जेवणगावले.
शेती शेती हो, कितीक होती
शेती शेती लय होती, तीस बत्तीस एकर होती.
तिथं?
हो.
आताही आहे का?
नाही नाही, विकली मी.
मग
तीस वर्ष शेती केली, शेती केली, कोणी येई नाही, शिक्षक लागला, मोठा पोरगा धंद्यात लावला.
असं असं. हो. असं असं.
मग मी धंदा करू त्या काळात, बाजार हाट करो, यात्रा करो, असा माझा हे होता धंदा.
हां हां हां. असं काय.
शेती मग मी स्वतः करो घरगुती म आपल्या स्वतः मजूर सांगून.
हो. आणि मग शेती व्यवसाय सुरू असतानाच तुम्ही बाबाजीच्या दर्शनाले जाय?
हो, त्या काळात शेतीचा व्यवसाय होता.
हां हां. असं काय.
बुडे ज्याची साडेचार एकर होती आमच्या वडिलाच्याची, पण मी घेतली होती काही.
हां.
मग ते तीस एक वर्षे मी वाहिली, पेरली, खूप उत्पन्न घेऊ सर, चांगलं घर उत्पन्न घेऊ त्या काळात, भाड्या भरोशावर घेऊ, पण स्वस्त होतं तेव्हा.
हो. हो. असं. हां. हो हो.
बाराने मजुरी बैला <laughs> माणसाला पावणे दोन रुपये रोज, असा काळ होता तो.
बाबाजीनं काय केलं? हो.
हे प अभि प अभिच सांगे मजूर आहे असं होतं ते.
हो. एक प्रकारचा तुम्हाला बाबाजीचा आशीर्वादच आहे.
हो, आशीर्वाद आहे महाराजांचा आशीर्वाद आहे.
बाबाजीचा आशीर्वाद आहे तुम्हाला. हो हो.
अफाट मूर्ती होती बा ते.
हां हां हां.
हा हेंडे मग तिथून उठले, त्याच्या मागं लोक जाय दूरवरी जाय वावरात शेतात लहानुजी बाबा.
हो.
मग तिकडून आले, चालले, मग मागं येते म्हणे हे होतच नाही, मग चालले दुरून कल्ला करे, मग पलटे आणखी ये असं काही शब्द द्या काही क्वचित क्वचित, हमेशा नाही म्हणा.
हो. हां. हां. असं काय. हो हो. असं असं.
पण हे ऐकले मी स्वतः, स्वतः ऐकली हे गोष्ट आहे.
हो हो, बरोबर आहे. हो हो.
आणि जसं काय मग मस्त तसं सर्व भाऊ भगवंताने सर्व हेच केलं.
हां हां.
मंदिर तिथं हे सर्व पहिले त्या छोट्या खोलीत राहे का नाही.
हो हो.
हा, कौलाची खोली होती मस्त.
बरोबर बरोबर.
हा, कौला तिथंच राह दर्शन घे मस्त.
आता जात नाही का मग दर्शनाले?
हा
आता जात नाही का दर्शनाले?
हो.
आता आता म्हणतो सध्या टाकरखेड्याला जात नाही का?
गेलतो ना आता एक दोन खेपा बाबू बरोबरच.
असं असं. हो हो.
आता पैदल चालणं नाही होत.
चालणं नाही होत.
हो.
हो. वय भरपूर आहे आता.
तरी गेलतो, दर्शन घेतलं आम्ही त्या कुटुंबात सुद्धा दोन तीन वेळा गेलतो.
हो. बरोबर. आता सरांसोबत बोलतो मी आता. हो.
<laughs>
सर तुमचं नाव सांगा.
माझं जयप्रकाश शंकरराव नेमाडे.
बरं बरं. तर तुम्हाला ही बाबांची सेवा कोणत्या वर्षीपासून आहे जवळपास?
बाबांची सेवा जेव्हा जेव्हा माझा जन्म झाला एकोणीसशे सत्तरला, त्याच्यानंतर मला जेव्हा बाबांनी सांगितलं की लहानुजी महाराज काय आहे बुवा, जवळपास मला चाळीस वर्षापासून बाबाजीच्या संदर्भात माहिती आहे.
हो. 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 माहिती आहे.
हो.
आणि बाबा तुमचे भक्त असल्यामुळं साहजिकच तुम्हाला त्याचा लळा लागला.
हा, वळण लागलं मला.
आणि संपूर्ण तिवसावासीयच जे तुम्ही आता तिवशात राहता, तिवशाला कधी आले मग शिवणगाववरून?
हां हां. तिवशाला आम्ही आलो दोन हजारमध्ये या ठिकाणी, म्हणजे तसं अठ्ठ्या अठ्ठ्याण्णवला आम्ही घर बांधलं या ठिकाणी, पण दोन हजारमध्ये आम्ही त्या ठिकाणी राहायलाच आलो.
हो हो. असं काय, दोन हजार राहायला.
म्हणजे दोन हजारपासून आम्ही राहायला आलो या ठिकाणी तिवशामध्ये.
बरं. आणि मग तिवशात आल्यापासून तुमचं मग टाकरखेड्याच्या जास्तच वाढलं काय?
हो, तिवशात आल्या तेव्हापासून आमचे मित्र राजेभाऊ हिवसे आहे आणि या ठिकाणची जी लहानू भक्त परिवार आहे ही जायची नेहमी, आणि माझंही पण त्यांच्यासोबत नेहमी जाणं येणं राहायचं.
हो. हो हो. बरं.
हो.
तुम्हाला काही अनुभव आहे बाबाजीचे आले आता?
बाबाजींचे अनुभव खूपच आहे.
बरं, सांगा एखादा अनुभव.
म्हणजे बाबाजींचे अनुभव असे आहेत का ते अनुभव दिसत नाही, बाबाजींचे अनुभव लक्षात येत नाही, पण जेव्हा माणसाला कधी कधी असं वाटते का बा खरोखरच आपल्याला ही दैवी शक्ती त्यांच्यापासून प्राप्त झाली, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आहेत महाराजांविषयींचे.
हो. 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 बरोबर आहे. हो.
आणि दर्शनाला गेल्यावर माणसाला खूप छान वाटते, असं प्रसन्न वाटते, डोकं स्वानंद मिळते.
हो. स्वानंद मिळते. <laughs>
हो, डोक्यातल्या ज्या कल्पना असते, जे भ्रमिष्ठ असते डोकं, त्या ठिकाणी गेल्यानंतर माणूस शांत होऊन जातो, रिलॅक्स होऊन जातो, स्वच्छ होऊन जाते.
हो. स्वच्छ होऊन जात. बरोबर आहे.
हे एक त्या ठिकाणची अनुभूती आहे.
आणि तुम्ही तुमच्या तिवसावासियांचं जे सहकार्य आहे संस्थांना, श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडाला, हे वाखाणण्याजोगं आहे. कारण का आम्ही निरीक्षणातून बरेच दिवसापासून पाहतो की सर्वात आधी लहानुजी लीलामृत पारायण सोहळा भव्य दिव्य तुमच्या तिवशातच झाला. जी बांबल सरांची आता महाआरती होते, ती महाआरतीची संकल्पनासुद्धा तुमच्या तिवशातूनच रुजू झाली आणि आज भव्य दिव्य रूप घेतलं की ती महाआरती जर नसली लहानुजी लीलामृत पारायण सोहळ्यात तर त्याचा समारोप झाला असं वाटतच नाही त्या महाआरतीनं.
हां, अगदी बरोबर आहे.
आणि ते संकल्पना सुचवाचं काम बाबाजीनं सर्वात प्रथम श्रेय दिलं तिवसेवाल्याने. तिवसाचे तिवसावासीय जे भक्तगण आहे बाबाजीचे, समर्थ लहानुजी बाबांचे, त्यांना प्रेरणा दिली का असं करा रे, आणि सगळे प्रेरणा देणारे बाबाजीच आहे. ठाई ठाई वसलेले आपले बाबाजी आहे ना.
अगदी बरोबर आहे.
कुठं नाही अशी जागा सांगा का बाबाजी नाही बा, सगळ्याच ठिकाणी <laughs> बाबाजी आहे.
नाही, नाही. प्रत्येक कणा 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 कणात सब.
त्याचा प्रत्यय हा अजूनही भक्तांना येतो आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि ग्रंथीपुरांनी असं सांगितलं आहे की समाधीनंतर जी ऊर्जा त्याच्यामध्ये प्रविष्ट होते ती कितीतरी पटीनं जास्त असते समाधीमध्ये.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणून सर्व लहानू भक्तांना आमचे हे प्रत्यय आम्ही सांगतो आहे.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे मुलाखत घेताना आता अनेक लोकांच्या आपण मुलाखती घेतो, तर त्या मुलाखतीच्या निष्कर्षणातून हे वाक्य आपल्या तोंडून अलगद निघते की डबल टिबल पटीनं बा, त्याच्यामध्ये ज्येष्ठ लोक सांगतात, जसे आता दहाजी आहे असे वयस्कर लोक सांगतात की डबल टिबल पटीनं त्याच्यामध्ये ऊर्जा सामावल्या जाते.
हं, हं. अगदी बरोबर आहे. बरोबर आहे.
आता आपण सगळे सुशिक्षित लोक, तुम्ही स शिक्षक आहे, मी सुद्धा शिक्षक आहो, हिवसे सर शिक्षक आहे, पण काही लोक असे म्हणतील आपल्याला का बा हे अंधश्रद्धाला तुम्ही खतपाणी घालता.
हो. बरोबर आहे ना. नाही, नाही, नाही. अ, ह्या ठिकाणी अंधश्रद्धा नाहीच आहे.
नाही आहे ना,
नाही, नाही. या ठिकाणी अंधश्रद्धा हा वेगळा भाग आहे आणि श्रद्धेचा भाग वेगळा आहे.
वेगळं आहे.
श्रद्धेच्या ठिकाणी माणूस नतमस्तक होऊन माणसाला रिलॅक्स वाटते जीवनामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण का माणूस दिवसभर क कोण्या ना कोण्या याच्या व्यंजनेमध्ये असतो, खूप याच्यामध्ये असतो, ताळंबळ होऊन जाते त्याच्या जीवनामध्ये.
बरोबर आहे.
पण रिलॅक्स राहण्यासाठी आपल्याला काही ना काही एखादा मार्ग म्हणजे तो एक संत मार्ग आणि त्या ठिकाणी चमत्कार वगैरे अशा कोणत्याच बाबी नाही आहे.
आवश्यक नाही नाही
आपल्याला फक्त आपलं मन शुद्ध करायसाठी आणि एका मन एकाग्र करण्यासाठी हा मार्ग आपल्याला संत मार्ग आहे.
हो हो. प्राचीन काळापासूनच अध्यात्म मार्ग स्वीकारला आहे ना, आहे की नाही सांगितलं आहे.
हो, अगदी बरोबर आहे ना. राष्ट्रसंतांनी तेच सांगितलेलं आहे. अ विज्ञान और अध्यात्म से सब हो सुखी जनता.
हो, काळाची गरज आहे, ग गरज आहे.
राष्ट्रसंतांचे तेच वाक्य आहे. आणि ही काळाची गरज आहे. नुसता विज्ञानवादी जर म्हटलं तर माणूस तर भमिश भ्रमिष्ट होऊन जातो.
नाही, भ्रमिष्ट बरोबर.
काही ना काही रिलॅक्स होण्यासाठी त्याला कोणतं ना कोणतं मार्ग लागलेलाच आहे लागलेलाच आहे.
आध्यात्मिक मार्ग आवश्यक, बरोबर.
तेव्हाच माणूस स्थिर राहू शकतो.
हो हो. तर सर, तुम्ही आणि तुमच्या दाजीने जे काही समर्थ लहानुजी बाबांचं तुमच्या जीवनातील स्थान आणि काय अनुभव आले तुमच्या नेमाडे कुटुंबांना याबद्दल जी माहिती सांगितली त्याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.